मुलीला आमच्या त्रास होतो आहे, किती दिवस झालं, एक 3 वर्ष झालं त्रास होतो. पहिल्यांदा पूर्ण असं सांधे दुखत होते, पूर्ण सांधे दुखायचं, सांधे दुखून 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 पूर्ण. नंतर मग ह्या दवाखान्यात नाही, त्या दवाखान्यात नाही, भरपूर दवाखाना केला चांगलं. म्हणजे एक वर्षभर दवाखान्यात 4 दिवस फरक पडायचा, 4 दिवस हे करायचं, परत नंतर तसंच. असं करून करून MD doctor सगळं सगळं म्हणजे
ती काय म्हणायची, रात्री झोप लागायची नाही तिला?
झोप रात्री रात्रभर झोपत नसायची, दुखत चोळत बसावं लागायचं रात्रभर.
हं.
रात्रभर असं मांडी घेऊन चोळत बसावं लागायचं दिवसभर सगळं, म्हणजे इतका त्रास, रडतच बसायची.
आणि असं किती 3 वर्ष चाललंय?
3 वर्ष चालू होतं, 3 वर्ष झालं चालू होतं आणि रोज दवाखाना चालू, रोज दवाखाना, खाजगी दवाखान्यात रोज न्यायचं. 4 दिवसाला, 8 दिवसाला, सारखं दवाखानाच बंद नाही आमचा. नंतर नंतर मग आता ह्या ह्या चाल मागल्या 2 महिन्यात आम्ही अकलूजला नेलं. अकलूजच्या तिथं बी फरक पडला नाही. नंतर बारामतीला आणलं.
अकलूजला कुणाकडे नेलं होतं?
शिर्के हॉस्पिटलला नेलं अलीकडं.
हं.
शिर्के हॉस्पिटलमधनं तिथं पूर्ण चेकिंग केले. आम्हाला म्हणले हृदयाचा आजार आहे पोरीला.
हं.
हृदयाचा आजार असल्यामुळं तिचं गुडघं सांधं दुखतात म्हणले. परत पूर्ण MRI केला, चेकिंग केलं तिथं, तर काहीच नाही, नॉर्मल रिपोर्ट सगळं. परत ते तिथून फरक पडला नाही, 4-8 दिवस गेले की तसंच व्हायला लागलं. परत नंतर मग बारामतीचं आम्हाला हे दिलं. बारामतीला आलो, बारामतीत बी सगळ्या टेस्ट केल्या, अशा पूर्ण शरीरच सगळं चेक करून MRI हे करून घेतलं डबल डबल.
हं.
त्या डॉक्टरांनी परत सगळ्या टेस्ट डबल करायला लावल्या. म्हणजे पूर्णच रक्त चेकिंग हे सगळं सगळं चेक करून घेतलं त्यांनी, तरी पण काय नाही. एक एक तर म्हणजे एक एक टेस्ट त्यांनी 4-4, 5-5 हजार रुपयाला एक एक सगळे तपासण्या करून घेतल्या आमच्याकडून, पण त्यात तरी बी नाही फरक. मग शेवटी आम्हाला आमचे हे जे वर्ग शिक्षक आहे का गुरुजी,
मग ते तुम्ही ॲडमिट किती वेळा केलं तिला?
ॲडमिट तर 10 वेळा, 10-12 वेळा केला.
तर किती खर्च झाला एकूण तुमचा त्यासाठी?
तरी 1.5-1 लाख रुपये खर्च झाला बघा आतापर्यंत 3 वर्षात.
बरं, ते कोण कोण डॉक्टर होते ते? नाव त्यांचं?
बारामतीचं बघा.
आणि ते MD doctor कोण म्हणताय तुम्ही?
MD doctor कोण?
MD doctor, माझ्या नाव लक्षात हां, त्यांच्यात नंबर लावला होता.
इनामदार.
आपलं जे इनामदारच्या तिथं नंबर लावला होता मी. पण त्याच्या अगोदर तुमचा पत्ता भेटला म्हणून इकडं आलो.
हं, हं.
इकडं आलो, तिथं फरक पडला बघा. आता आज 15 दिवस झालं, 14-15 दिवस झालं, काय त्रास नाही, काय नाही, पूर्ण फरक पडला तिला. म्हणजे आयुर्वेदामुळे फरक पडला.
म्हणजे आयुर्वेदामुळे 15 दिवसामध्ये फरक पडला. एवढा 3 वर्ष पडला नव्हता फरक.
फरकच पडला नाही. आम्ही लय दवाखाने केल्यात, लय म्हणजे आता ध्यानात नाही ते एवढं दवाखाना झाल्यात ते <laughs> 3 वर्षात. म्हणजे असं तुम्ही म्हणला का नाही, ह्यो दवाखाना चांगला आहे, आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच जायचो.
हं, हं.
लगेच जायचं तिथं, तिथलं ट्रीटमेंट घ्यायचं. ते डॉक्टर म्हणायचं असं तसं, 2-4 दिवसांनी परत तसं. असं आम्ही लय डॉक्टरांकडे गेलो, सगळ्या आमच्या एरियातल्या पूर्ण डॉक्टरांकडे, सगळ्या डॉक्टरांकडे गेलो, पण काय फरक नाही. नंतर मग आम्हाला ह्या गुरुजींनी आम्हाला इथला पत्ता दिल्याच्या नंतरच आम्हाला इथला फरक पडला.
बरं, आता बरं वाटतंय तिला ना?
आता निवांत, म्हणजे मस्त खाते पिते, शाळेत जाते, सगळं व्यवस्थित आहे तिचं.
बरं बरं, ठीक आहे. तिच्या आरोग्यदायी भविष्यासाठी, आरोग्ययुक्त भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि आपण आता इथेच थांबूयात. धन्यवाद तुमचे खूप खूप.
ओके.